सोडून तुला मातीला
नमस्कार, रयतेच्या राजाच्या सर्व मावळ्यांना स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल स्वराज्य रक्षकमध्ये.
उधळू दे
मित्रांनो, महाराष्ट्रातले गड किल्ले म्हटले की आपल्याला सह्याद्रीचे उंच सुळके आणि डोंगरावरचे किल्ले आठवतात. पण आज मी तुम्हाला घेऊन आलोय एका अशा जागी जिथल्या भिंती आजही काळाला आव्हान देत ताठ मानेने उभ्या आहेत.
साकड हे वाग होऊ दे पहाट
हा आहे धाराशिव जिल्ह्यातील ऐतिहासिक परांडा किल्ला.
काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
जमिनीवर असूनही हा किल्ला इतका अभेद्य आहे की शत्रूला याची तटबंदी ओलांडणं अशक्य होतं. या किल्ल्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याला असलेला दुहेरी तट आणि त्याभोवती असलेला अवाढव्य खंदक.
मातीसाठी र गड्या मनगटाच जोर लावून,
जुन्या काळात या खंदकात पाणी आणि मगरी असायच्या. विचार करा, शत्रूची पाचावर धारण कशी बसत असेल. तुम्ही जर किल्ल्याच्या आत प्रवेश केलात तर तुम्हाला जाणवेल की हा केवळ दगडधोंड्यांचा ढिगारा नाही, तर हे वास्तुकलेचं एक जिवंत उदाहरण आहे.
एकजूट होऊ आज हिवा ठेवू तेज दाऊर.
इथल्या भव्य तोफा आजही शत्रूचा थरकाप उडवण्यासाठी सज्ज असल्यासारख्या वाटतात. विशेषतः इथली मलिके मैदान तोफ आणि इतर तोफांची बनावट पाहिली की आपल्या पूर्वजांच्या युद्धतंत्राचा अभिमान वाटतो. किल्ल्याच्या आतलं महादेव मंदिर आणि मशीद आपल्याला इथल्या बदलत्या काळाची साक्ष देतात. इथला बालेकिल्ला आणि त्यावरून दिसणारा आजूबाजूचा परिसर खरंच डोळ्यांचे पारणे फेडणारा आहे. हा वारसा, हा इतिहास फक्त पुस्तकात वाचण्यापेक्षा प्रत्यक्ष अनुभवण्यात एक वेगळीच मजा आहे. सोलापूर किंवा धाराशिवपासून जवळच असलेल्या या परांडा किल्ल्याला तुम्ही एकदा तरी नक्की भेट द्या.
उधळू दे आज
मित्रांनो, आपल्या स्वराज्याचा हा गौरवशाली इतिहास घराघरात पोहोचवण्यासाठी आपण हा स्वराज्य रक्षकचा प्रवास सुरू केला आहे.
उजाडू दे साकड हे वाग होऊ दे पहाट
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं.
पुन्हा भेटू अशाच एका ऐतिहासिक सफरीत. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या मनगटाच जोर.